देशातील लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि आता प्रतीक्षा आहे ती प्रधानमंत्री पदाची. एनडीए आणि इंडिया आघाडी दोन्ही आमने सामने राहून दोन्ही पक्षांनी निवडणुकीमध्ये मोठी एक बाजी मारली असंच म्हणावं लागेल. कारण मोदी यांच्या नेतृत्वामधील त्यांना दोनशे त्र्याण्णव जागा मिळाल्या आहे, तर इंडिया आघाडी राहुल गांधी यांच्या नेतृत्वात जी इंडिया आघाडी करण्यात आली होती त्यांना दोनशे चौतीस जागा मिळाली आहे.
एनडीए आघाडी
राहुल गांधी यांनी मोदीला मोठी टक्कर दिलेली आहे. पण मात्र आज रविवार रोजी संध्याकाळी सात वाजता प्रधानमंत्री पदाची Narendra modi ही हॅट्रिक करणार आहे आणि तिसऱ्यांदा जे आहे प्रधानमंत्री पदाची आज संध्याकाळी सव्वा सात वाजता ते शपथ घेणार आहेत. यापूर्वी Narendra modi यांनी चारदा शपथ ग्रहण केलेलं आहे, ते म्हणजे गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून, आणि आता तीन वेळा जो आहे प्रधानमंत्री पदाची शपथ Narendra modi घेत आहे. म्हणजेच जवळपास शपथ घेण्याचा जो मान आहे Narendra modi यांना हा सात वेळा प्राप्त झाला आहे. प्रधानमंत्री पंडित नेहरू यांच्यानंतर जो आहे तिसऱ्यांदा जो मान मिळत आहे तो Narendra modi यांना या देशाचे प्रधानमंत्री बनण्याचा मान मिळत आहे. आणि त्याचप्रमाणे दोन वेळा दोन दशक झालं म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेमध्ये विपक्ष नव्हता, पण मात्र यावेळेस विपक्षाचा नेता सुद्धा बनणार आहे आणि विपक्ष सुद्धा मजबूत होणार आहे. आता विशेष मी आजचा व्हिडिओ यासाठी बनवत आहो की विदर्भामध्ये जे आहे एकूण दहा खासदार होते आणि दहा खासदारापैकी दोन जे आहे ते भारतीय जनता पार्टीचे आले आहे आणि एक शिवसेनेचा खासदार विदर्भामध्ये निवडून आलेला आहे, तो म्हणजे बुलढाणा. भारतीय जनता पार्टीचे हेवीवेट जे मंत्री होते Nitin Gadkari जे नागपूरमधून निवडून आले आहे आणि अनुप धोत्रे जे आहे ते अकोला शहरामधून निवडून आले आहे. तर प्रश्न असा पडला आहे की Nitin Gadkari यांना मोदी सरकारमध्ये, तिसऱ्या मोदी सरकारमध्ये कुठलं मंत्रीपद मिळणार याकरता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की नागपुरातून जे काही महत्वाचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा दिल्लीला गेलेले आहेत, त्यांना आमंत्रित केलं होतं या सोहळ्यासाठी. मी त्यांचे सुद्धा थोडं नाव वाचून दाखवतो की ते दिल्लीला जे गेलेले आहेत ते कार्यकर्ता विदर्भ संघटक मंत्री उपेंद्र कोटेकर हे गेलेले आहे. प्रदेश उपाध्यक्ष संजय भेंडे सुद्धा दिल्लीला रवाना झालेले गेलेले आहेत. प्रदेश प्रवक्ता धर्मपाल मेश्राम हे सुद्धा दिल्लीला रवा गेलेले आहे. विदर्भ कार्यालय मंत्री संजय फांजे, शहर अध्यक्ष बंटी कुकळे, आर्थिक प्रकोष्ठ संयोजक मिलिंद कानडे कानडे हे सुद्धा आजच्या शपथ ग्रहण सोहळ्यासाठी गेलेले आहे. पण मात्र Nitin Gadkari हे देशातील एक मोठे मंत्री आहे आणि एक व्हिजन असलेला हा एक नेता आहे. आता अशा नेत्यांना नेमकं मोदी सरकारमध्ये कुठलं मंत्रीपद मिळते याकडे सगळं देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि देशाची सुद्धा ही मागणी आहे की Nitin Gadkari यांना असं कुठलंही साधारण मंत्रालय दिलं गेलं नाही पाहिजे, त्यांना जे आहे एक महत्वाचं मंत्रालय दिलं पाहिजे. कारण Nitin Gadkari जे आहे कुठल्याही मंत्रालयात जातात तर त्या मंत्रालयाची कायापालट होते आणि संपूर्ण देशाला सुद्धा Nitin Gadkari यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा Nitin Gadkari जी पूर्ण करतात. आपण बघितलं आहे त्यांच्याकडे रोड वाहतूक मंत्री मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे असताना संपूर्ण देशामध्ये त्यांनी जे आहे चकाचक रोड, रस्ते, ओव्हरफ्लाय, अंडरब्रिज असे या देशामध्ये त्यांनी केले आहे. आणि त्याचप्रमाणे याही वर्षी जे आहे मोदी सरकारने त्यांना एक हेवी वेट मंत्रालय द्यावं अशी एकंदरीत सगळ्याची मागणी सुद्धा आहे. पण नेमकं या सरकारमध्ये जे आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं सरकार हे मेजॉरिटीमध्ये सरकार नाही आहे, दोनशे चाळीसच जागा त्यांना मिळालेल्या आहे. त्यामुळे जे आहे आता चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची खूप मोठी चालती यावेळेस आहे. चंद्राबाबू नायडू जे मंत्री मागतील त्यांना Narendra modi यांना द्यावेच लागणार आहे आणि नितीश बाबू जे आहे हे दोन बाबू आता या लोकसभेमध्ये महत्वाचे रोल करणार आहे. अशा वेळी चंद्रबाबू नायडू आणि नितीश बाबू जे आहे हे जे मंत्रालय मागतील ते मंत्रालय त्यांना द्यावे लागेल. अशा वेळेस जर समजा यांनी जर गृह मंत्रालय मागितलं, अर्थमंत्री मागितलं, रेल्वे मंत्री मागितलं, समजा जे शेतकऱ्यांचं जे मंत्रालय आहे कृषी मंत्री मागितलं, तर मग प्रश्न पडतो का हे महत्वाचे जे मंत्रालय जर त्यांच्याकडे गेले तर Nitin गडकरींना काय मिळणार. पण नक्कीच जे दोन्ही जे नेते आहे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी थोडा विचार केला पाहिजे की जे Nitin Gadkari साहेब आहेत ते एक चांगले मंत्री आहे आणि ते चांगलं काम करू शकतात, ते जनहितार्थ काम करू शकतात, म्हणून Nitin Gadkari साहेबांना कृषी मंत्री देण्यात आलं पाहिजे. नाहीतर मग त्यांना या देशाचे अर्थमंत्री सुद्धा त्यांना केलं पाहिजे, रेल्वे सारखं खातं त्यांना देण्यात आलं आलं पाहिजे.
चांगले हे महत्वाचे जे खाते आहे ते जर नितीन गडकरींना जर यावेळेस जर देण्यात आलं तर नक्कीच या देशामध्ये जे आहे शेतकऱ्यांच्या ज्या महत्वाच्या समस्या ज्या आहेत ते नितीन गडकरीच्या माध्यमातून सोडण्यात येईल. जर मोदी सरकारने नितीन गडकरीकडे जर दुर्लक्ष केलं आणि कुठलंही जर असं साधारण जर खातं जर गडकरी साहेबांकडे जर दिलं तर याचा परिणाम मात्र महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर नक्की होणार आहे. याकडे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यांनी खास करून जे आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीची फार मोठी घसरण झालेली आहे, मोठा झटका भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्र महाराष्ट्रात बसला आहे. असं याकडे लक्ष न देता मोदी शहांनी की बाबा महाराष्ट्रामध्ये जर समजा यांना खूप मोठी हार पत्करावं लागली तर मग महाराष्ट्रातील जे नेते आहे अशा नेत्यांना साधारण मंत्रा मंत्रालय देऊन मोकळं करावं या विचार मोदी शहांनी करू नये. जर नक्की असा जर विचार मोदी शहांनी जर केला तर येत्या चार पाच महिन्यामध्ये जे आहे विधानसभेच्या निवडणुका आहे आणि याचा परिणाम जो आहे तो विधानसभेच्या निवडणुकीवर शंभर टक्के होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर म्हणूनच जे मंत्रालय देताना जे आहे खास करून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या गोटामधून नितीन गडकरी जे आहे ते एक बुद्धिजीवी नेते आहे, त्यांच्यापाशी विजन आहे. अशा नेत्यांना जर मोठं मंत्रालय दिलं तर नक्कीच जे आहे तो मान सन्मान जो आहे त्या मंत्रालय नक्की मिळेल आणि जनतेचे सुद्धा काम होईल. एकीकडं दुसरीकडं बोल बोलल्या जात आहे की एनडीएची सरकार आहे आणि ही सरकार जी आहे टिकाऊ सरकार राहणार नाही, टिकाऊ सरकार राहिली पाहिजे यासाठीच जे आहे मंत्रालयाचे खाते वा खाते वाटप करताना सुद्धा फार मोठा विचार मोदी शहा यांना सुद्धा करावा लागणार आहे. महत्वाचे जे पक्षामधले जे भारतीय जनता पार्टीतले महत्वाचे जे कद्दावर जे नेते आहे यांच्याकडे कद्दावरच मंत्रालय देण्यात आलं पाहिजे, कारण त्याचा जो इफेक्ट जो आहे तुमच्या त्या कामाचा जो आहे संपूर्ण भारतामध्ये पडून त्याची जी मदत आहे पुढच्या वर्षी ती भारतीय जनता पार्टीला होण्याची शक्यता आहे. पण मात्र एकंदरीतच ह्यावेळेस जे आहे जे दोन हजार चौदा मध्ये परिस्थिती होती, दोन हजार एकोणीसची लोकसभेमध्ये जे परिस्थिती होती ते परिस्थिती सध्या नाही आहे, कारण विपक्ष जे आहे खूप मजबूत विपक्ष आहे आणि मजबूत विपक्ष असल्यामुळं त्या ठिकाणी मजबूत मंत्री देणे हे फार महत्वाचे आहे. जर समजा नितीन गडकरी साहेब साहेबांना जर कृषी मंत्री जर बनवलं तर अशा वेळेस जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे प्रश्न तंतोतंत कृषी मंत्री जर झाले Nitin Gadkari तर ते सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि विरोधक जे आहे अशा वेळेस Nitin Gadkari यांच्यावर बोट ठेवणार नाही, कारण गडकरी साहेब जे आहे असा जो म्हणजे मुद्दा जीव देणार नाही का विपक्षांना त्यांच्यावर बोट ठेवतील. म्हणूनच मोदी शहा आणि आपल्या या सरकारमध्ये तिसऱ्या सरकारमध्ये गडकरी साहेबांवर विशेष लक्ष ठेवावं, कारण गडकरी साहेब जे आहे प्रधानमंत्री च्या लेवलचे नेते आहे. खरं तर यावेळेस जे आहे भारतीय जनता पार्टी पार्लमेंट बोर्ड किंवा आर एस एस ने सुद्धा अशी यावेळेस भूमिका घ्यायला पाहिजे होती, कारण देशाने जे आहे मोदीच्या नावावर ज्या निवडणूक लढलेल्या आहे त्या नाकारलेल्या आहे असंच एकंदरीत चित्र दिसून येते. अशा वेळेसच जर प्रधानमंत्री पदाचा चेहरा जर Nitin Gadkari साहेबांसारख्या एका कद्दावर नेत्याला जर समजा केलं असतं तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे दोन हजार एकोणतीस मध्ये होण्याची फार मोठी शक्यता होती. पण मात्र आता जे आहे लोकसभेमध्ये मोठी एक आपल्याला लढावी लढाई बघावयास मिळणार आहे. आतापर्यंत विपक्षांना दाबण्याचा प्रयत्न केला होता, पण मात्र आता विपक्षांना दाबण्याचा प्रयत्न होणार नाही. आपण प्रसार माध्यमामध्ये सुद्धा बातम्या ऐकत होतो की प्रश्न विपक्षांनाच केला जात होतो. आताही सुद्धा मोदीची सत्ता असताना विपक्षांना प्रश्न केला जाईल, पण मात्र विपक्ष सुद्धा तेवढाच मजबूत मजबूत आहे आणि मजबूत विपक्षांना उत्तर देण्यासाठी मजबूत मंत्र्यांची सुद्धा तेवढीच गरज आहे. जर समजा नितीश बाबू किंवा चंद्रबाबू यांच्या दबावामध्ये येऊन जर समजा खाते वाटप केलं, कारण दबावामध्ये यावंच लागणार आहे, कारण जर यांनी जर पलटी मारली तर सरकारचा सुद्धा काही भरोसा राहू शकत नाही. आतापर्यंत जे मोदी सरकारमध्ये जे मंत्रालय चालवण्यात आले त्या पद्धतीचं सुद्धा मंत्रालयावर दबाव टाकून प्रधानमंत्री मोदी जे आहे ते सुद्धा असं करू शकणार नाही. जर असं केलं तर नक्कीच मग जे हे सरकार जे आहे ते सुद्धा डगमगल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच मित्रांनो आज जे आहे संध्याकाळी सव्वा सात वाजता प्रधानमंत्री Narendra modi हे तिसऱ्यांदा भारताचे प्रधानमंत्री म्हणून शपथ घेणार आहे. तर याचा संपूर्ण लाईव्ह टेलिकास्ट कार्यक्रम तुम्हाला आम्ही डब्ल्यू एच न्यूज वर तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. आमच्या डब्ल्यू एच न्यूजला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. आणि संपूर्ण आज लोकसभेच्या अठरावी अठराव्या लोकसभेमध्ये आज जो प्रधानमंत्री होतील आणि अनेक मंत्री शपथ घेतील त्या सर्व मंत्र्यांना आणि प्रधानमंत्री Narendra modi यांना डब्ल्यू एच न्यूज कडून शुभेच्छा. पण मात्र एकच अपेक्षा आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न असो की युवकांच्या रोजगारांचे प्रश्न असो, नोकऱ्यांचे प्रश्न असो, महागाईचे प्रश्न असो, याकडे मोदी सरकारने विशेष लक्ष द्यावे आणि हे जे सरकार आहे हे चालवावे आणि लोकांचे प्रश्न सुद्धा सोडवावे आणि नितीन गडकरीजी यांना एक मोठं जे मंत्रालय आहे ते द्यावे अशीच मागणी होत आहे. तो मित्रांनो बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा, हा बेल आयकॉन अवश्य दाबा, कारण बेल आयकॉन दाबाल तर नक्कीच आमची जी बातमी आहे तुमच्या मोबाईलवर तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद, नमस्कार.